नमस्कार मित्रांनो, या जगात अशी कुठली संतान आहे जी आईवडिलांना दुःख देते आणि अशी कुठली संतान आहे जी आई वडिलांना सुख देते? जर तुम्ही या तीन गोष्टी व्यवस्थित समजून घेतल्यात तर तुम्हाला म्हातारपणात पश्चाताप करण्याची वेळ कधीही येणार नाही. मित्रांनो, ही कथा आहे एका मुलाच्या गरीब आणि लाचार वडिलांची. ही कथा आपल्या प्रत्येकाला विचार करायला नक्कीच लावणार आहे की एखादा मुलगा असं सुद्धा करू शकतो का आणि असे का करतो. मित्रांनो, सर्वच मुले वाईट असतात असे नाही, पण खरंच काही मुले अशी असतात की त्यांना आपले आई वडील जड झालेले असतात. मित्रांनो, ही काय नवीन गोष्ट नाही. आजकाल तुम्हाला असे अनेक मुलं पाहायला मिळतील ज्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्या आई वडिलांना रस्त्यावर सोडून दिले आहे. काही ठिकाणी काळजी घेण्याच्या नावाखाली त्यांच्याकडून कामे करून घेतली जातात. ही दुनिया अशा हजार घटनांनी भरलेली आहे. जेव्हा मुलाचा जन्म होतो त्यावेळी त्याच्या आई वडिलांच्या आनंदाचे मोल हे कोणीही ठरवू शकत नाही. आपल्या मुलाबद्दल पाहिलेली स्वप्न, त्याच्या प्रत्येक आनंदासाठी, त्याला लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी आयुष्यात खूप काही काही त्रास सहन करून, खूप कष्ट करून आपल्या मुलाची स्वप्ने पूर्ण करतात. पण त्या बदल्यात त्यांना पुढे किती सहन करावे लागेल याचा ते जराही विचार करत नाहीत. मित्रांनो, अशीच एक कथा आहे केशव नावाच्या एका माणसाची, जो आता म्हातारा झाला होता. त्याच्या शरीरावर सुरकुत्या पडल्या होत्या. त्यांची पत्नी काही वर्षांपूर्वीच त्यांचा साथ सोडून निघून गेली होती. म्हाताऱ्या केशवला चार मुलं होती. चौघांचेही लग्न झालं होतं. म्हातारपणात केशवला फक्त त्याच्या मुलांचा आसरा होता. त्याला चार मुलं असल्यामुळे काळजी नव्हती. तो विचार करायचा की मला चार चार मुलं आहेत, मग मला फिकीर कोणत्या गोष्टीची आहे? माझे म्हातारपण अगदी सुखात जाणार आहे. चौघांपैकी एक तरी मुलगा माझी काळजी नक्कीच घेईल. आणि ह्याच आशेने केशव त्यांच्या मुलांसोबत राहत होते. परंतु त्याची मुलं व सूनबाई त्याच्यासोबत असं काही वागतील याचा त्यांनी कधी विचारही केला नव्हता. केशवच्या मुलांनी त्यांच्या पलंगावर त्यांना एका कोप्यामध्ये ठेवले होते. म्हातारे वडील त्याच पलंगावर वर बसून घरात येणाऱ्या जाणाऱ्यांना पाहत असायचे. घरातील कुठलाही सदस्य त्यांच्यासोबत नीट बोलत नसे. जेव्हा कधी केशव कोणाला औषध आणायला सांगायचे तेव्हा ते त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचे, त्यांना उलटसुलट उत्तर द्यायचे, कारण केशव आता म्हातारा झाला होता. मित्रांनो, म्हातारपणावर लोक का इतका तिरस्कार करतात माहित नाही. लोक हे विसरतात की काही तुम्हाला सुद्धा कधी ना कधी त्याच अवस्थेत यायचं आहे, कारण म्हातारपण हे कोणालाच चुकलेले नाही. ते हे सुद्धा विसरतात की हा म्हातारा आज म्हातारा आहे, परंतु एक वेळ अशी होती जेव्हा हा सुद्धा तरुण होता. वेळेच्या चक्राने आज ह्या अवस्थेत त्याला आणले आहे. त्यामुळे कोणत्याही वयस्कर माणसांची मस्करी करू नये.
वृद्धांची इज्जत करायला शिका. मित्रांनो, एके दिवशी म्हातारे केशव वडील पलंगावर बसले होते. स्वयंपाकघरात जेवण शिजवले जात होते. वडिलांनी मुलाला आवाज दिला, महेश, जर जेवण झालं असेल तर मला जेवायला दे, मला खूप भूक लागली आहे. वडील जेवण मागत आहेत हे पाहून महेश उद्धटपणे म्हणाला, ए म्हातारा, तुझ्या पोटात खूप जास्त आग लागली आहे का? अजूनपर्यंत आम्ही कोणीच काही खाल्लं नाही. सर्वात आधी आम्ही खाऊ, त्यानंतर तुला आम्ही जेवण देऊ. तुला तर नेहमीच भूक लागलेली असते, तुम्हाला काम तर करायचं काहीच माहीत नाही आणि खायला सर्वात आधी पाहिजे. मुलाचं असे शब्द ऐकून वडिलांचे काळीज फाटले. काहीही न बोलता म्हातारे वडील शांत बसले. ते विचार करू लागले की एक बाप कधीही त्यांच्या मुलांना सोडून पहिले खात नाहीत. मुलांनी खाल्ल्यानंतरच त्यांचे अर्धे पोट भरून जाते. बाजारातून कोणतीही वस्तू आणली की सर्वात प्रथम मुलांना द्यायची आणि जेव्हा पत्नी जेवण वाढून आणायची तेव्हा सर्वात पहिले हेच विचारायचं की मुलं जेवली आहेत की नाही. जेव्हा ती म्हणायची की मुलं जेवली आहेत तेव्हाच त्याला पूर्ण संतुष्ट वाटायचं आणि त्यानंतर वडील जेवायचे. परंतु आज म्हातारपणामुळे वडील परावलंबी झाले आहेत. त्यांची मुलं एक दिवस सुद्धा त्यांच्या आधी त्यांच्या वडिलांना जेवायला देत नाहीत. मुलं इतक्या लवकर किती बदलून जातात. मित्रांनो, केशवच्या घरात हीच परिस्थिती चालू होती. जेव्हा सर्व लोक जेवायची त्यानंतरच केशवला जेवण दिले जायचे. घरामध्ये नातवंड, सुनबाई सर्वजण होते, परंतु कोणीही त्यांच्याशी प्रेमाने बोलायचं नाही. सर्वजण त्यांना सारखे उद्धट आणि उलट बोलायचे. सर्वजण त्यांच्यापासून लांब लांब राहायचे. कोणीही त्यांच्या जवळ बसून घरातील कोणीही त्यांच्याशी बोलू इच्छित नव्हते. त्यांच्यापासून सर्वजण लांब लांब पळत होते. मुलांना वडिलांचा एक प्रकारे कंटाळा आला होता. केशवने त्याचा सर्व कारभार त्याच्या मुलांच्या हवाले केला होता. घर आणि जमीन सुद्धा मुलांनी गोड गोड बोलून त्यांच्या नावावर करून घेतली होती. केशवला दिलासा देऊन मुलांनी त्यांची काही दिवस तर खूप चांगल्या प्रकारे सेवा केली. खोटं प्रेम दाखवलं. म्हाताऱ्या वडिलांना वाटलं की त्याचा परिवार अशाच प्रकारे त्याची सेवा करत राहील आणि माझा परिवार असाच आनंदी राहील. म्हणूनच त्याने घर आणि जमीन पुढचा काहीही विचार न करता त्यांच्या मुलांच्या नावावर केली. मित्रांनो, माणूस इथेच खूप मोठी चूक करतो. तो मुलांच्या खोट्या प्रेमाला भुलून स्वतःचे सर्व हात रिकामे करून टाकतो आणि जेव्हा त्याला खरंच गरज असते तेव्हा त्याचे हात रिकामे असतात.
आणि मग अशावेळी त्याला लोकांकडे भीक मागावी लागते. मित्रांनो, कोणीतरी म्हटले आहे की मनुष्याला त्यांच्या सुरक्षेसाठी धनाची रक्षा करत राहायला पाहिजे. धनापेक्षा जास्त पत्नीची आणि पत्नीपेक्षा जास्त स्वतःची रक्षा करत राहायला पाहिजे, कारण म्हातारपणात त्याला एकटं सुद्धा राहायला लागू शकतं. आणि हेच हाल त्या म्हाताया वडिलांचे केशवचे झाले होते. मुलं आणि सुना मिळून त्यांच्यावर अत्याचार करायचे आणि त्यांना सर्व काही गुपचूप सहन करावे लागायचे. त्यांना त्यांची अवस्था समजायची, परंतु ते काहीच करू शकत नव्हते. सतत विचार करून करून त्यांचे म्हातारपण दिवसेंदिवस वाढत होत. जेव्हा त्यांचे केस आणि नखे जास्त मोठी व्हायची तेव्हा ते त्यांच्या मुलांना ते कापण्यासाठी सांगायचे. मुलं हे काम एकमेकांवर ढकलायचे, परंतु करायचं कोणीच नाही. कसेतरी केशव स्वतःच त्याचे नख कापायचा. मुलांची ही अशी वाईट वागणूक पाहून केशवच्या डोळ्यातून पाणी यायचं. तो देवाकडे सतत प्रार्थना करायचा की असे जीवन नको देवा, मला तुझ्याकडे बोलावून घे, मला आता जगण्याचा खूप कंटाळा आला आहे. देवा, इतका अपमान आता सहन होत नाही. मुलगा सुनबाई मला अशा प्रकारे अन्न देतात की जसं काही मी एखाद्या गल्लीतला कुत्रा आहे. सर्व काही माझं असूनही माझं अस काहीच नाही. मित्रांनो, एके दिवशी एक खूप विचित्र घटना घडली. एक माणूस केशवच्या घरी आला आणि त्यांच्या मोठ्या मुलाला भेटला आणि म्हणाला, भाऊ, माझं नाव गणेश आहे. मी असे ऐकलं आहे की तुमच्याकडे एक गाय आहे. तुम्ही तुमची गाय विकणार आहात का? मुलगा महेश म्हणाला, मी गाय तर विकणार नाही, परंतु माझ्या ह्या म्हाताऱ्या वडिलांना मी विकणार आहे. तुम्ही त्यांना विकत घेणार आहात का? आम्ही सर्वजण या म्हाताऱ्यापासून त्रासून गेलो आहोत. तुम्ही याला घेऊन जा आणि तुमच्याकडे जे काही काम असेल ते ह्याला सांगा. हे संकट आमच्यावरून टळले तर आम्ही सर्वजण शांतीने जगू शकू. मुलाचं असं बोलणं ऐकून तो माणूस खूपच हैराण होऊन म्हाताऱ्या केशवकडे पाहू लागला. केशव शांतपणे त्याच्या पलंगावर बसला होता आणि त्यांच्याकडेच पाहत होता. म्हाताऱ्याला पाहून त्या माणसाने महेशला विचारले, तुम्ही या म्हाताऱ्याला किती रुपयात विकणार आहात? गाय नाही मिळाली तर काही हरकत नाही, मी ह्यांनाच विकत घेऊन जातो. हे ऐकून केशवचा मोठा मुलगा हैराण झाड झाला. तो विचार करू लागला, अरे मी तर असाच रागाच्या भरात म्हणालो, परंतु हा माणूस तर खरंच या म्हाताऱ्याला विकत घेण्यासाठी तयार झाला. ही तर खूपच चांगली गोष्ट झाली आहे. महेशने त्याच्या म्हाताऱ्या वडिलांची किंमत मस्करीत पन्नास हजार रुपये सांगितली.
त्यानंतर महेश काही बोलणार त्या आधीच त्या माणसाने पन्नास हजार रुपये महेशच्या हातात दिले आणि म्हणाला, श्रीमान, हे पैसे घ्या आणि आजपासून हा म्हातारा माझा झाला आहे. मित्रांनो, पन्नास हजार रुपये पाहून महेश खूपच खुश झाला. तो विचार करू लागला की या म्हाताऱ्याला कोणी पन्नास हजार रुपयात विकत घेईल असा मी कधी विचारही केला नव्हता. तसही हा आमच्या काहीच कामाचा नाही, फक्त आमच्या परिवारात एक ओझा आहे. महेशने त्याच्या तिन्ही भावांना ही गोष्ट सांगितली की त्याने वडिलांना पन्नास हजार रुपयात विकले आहे. मी हे योग्य केले आहे की नाही? तिघे भाऊ म्हणाले, भाऊ, तुम्ही तर हे खूप चांगलं काम केलं आहे. या म्हाताऱ्याची सेवा आणखी कोण करणार होत? हा म्हातारा पूर्ण दिवस काही ना काही काम सांगत असतो. याची काळजी कोणी घेणार? औषध कोण देणार? आंघोळ कोण करणार? हा मर्त सुद्धा नाही. जर याला कोणी विकत घेऊन जात आहे तर ही आपल्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे. मुलांचे हे बोलणं त्यांचे वडील शांतपणे ऐकत होते. विकले गेल्याची बातमी ऐकून ते पूर्णपणे स्तब्ध झाले होते. काय बोलावे त्यांना काहीच सुचेना. त्यांना या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता की मुले त्याच्या वडिलांसोबत असं कस वागू शकतात. मला आतापर्यंत ज्या पद्धतीने वागणूक दिली, ज्या पद्धतीने माझे हाल केले, मी मरेपर्यंत तेही समजू शकलो असतो, परंतु आपल्या स्वतःच्या वडिलांना कोणी कसे विकू शकते? मी एखादी बाजारातील वस्तू असल्याप्रमाणे माझा येथे भाव ठरवला आहे. आपलीच मुलं इतक्या खालच्या पातळीला सुद्धा जाऊ शकतात की थोड्याशा पैशांसाठी ते मला विकतील. या गोष्टीचा कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. केशव आता पूर्णपणे त्यांच्या मुलांसाठी मेले होते. यापूर्वी की त्याची मूल त्या माणसाला म्हणतील की तुम्ही या म्हाताऱ्याला घेऊन जा, त्यापूर्वीच केशवने त्याचे कपडे एका पिशवीत भरले आणि त्या माणसासोबत जाऊ लागला. केशव गणेशला म्हणाला की इथून लवकरात लवकर चल, मला इथे क्षणभर देखील थांबायचे नाही आहे. केशवच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तो विचार करत होता की इथून गेल्यानंतर मी माझ्या प्राणांचा त्याग करेल. त्याला असं वाटत होतं की एकदमच त्यात सर्व काही संपलं आहे. म्हातारे वडील केशव लाचारपणे त्या माणसासोबत जाऊ लागले. तो माणूस केशवला घेऊन त्याच्या घरी पोहोचला. त्याचे घर खूपच अलिशान होता. त्याने म्हाताऱ्या केशवला त्याच्या घरात ठेवले आणि म्हणाला, बाबा, तुम्ही त्या घराच्या एका कोप्यात राहत होतात, पण आजपासून हे पूर्ण घर तुमचे आहे. जिथे तुमची इच्छा असेल तिथे तुम्ही राहा, जी तुमची इच्छा असेल तिथे तुम्ही फिरा. त्या माणसाने त्याच्या पत्नीला सांगितलं की हे बाबा तुझ्या वडिलांप्रमाणे आहेत.
यांच्या खाण्यापिण्यामध्ये, त्यांच्या सेवेमध्ये कोणत्याही प्रकारची कमी राहता कामा नये. मी ह्यांना एका नरकातून बाहेर काढलं आहे. त्या माणसाची पत्नी सुद्धा खूप चांगल्या विचारांची होती. ती त्या म्हाताऱ्या वडिलांची खूपच सेवा करू लागली. वेळेवर जेवायला द्यायची, वेळेवर त्यांची आंघोळ करायची, त्यांना औषध द्यायची. काही दिवसातच केशव पूर्णपणे बदलून गेले होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक जगण्याची उमेद दिसत होती. स्वतःच्या मुलांनी केलेले अत्याचार ते विसरून गेले. केशव इकडे गणेशच्या घरी येऊन स्वतःला खूपच नशीबवान समजत होते. त्यांना आता असं वाटत होतं की त्यांना कोणीतरी सख्खा मुलगा मिळाला आहे. त्या सज्जन माणसाने केशवच्या सेवेमध्ये कुठलीच कमी ठेवली नव्हती. केशवचे दात पडले होते, त्यामुळे गणेशने त्यांना नवीन दात बसवले होते. डोळ्यांनी कमी दिसत असल्यामुळे त्यांना नवीन चष्मा बनवला. मित्रांनो, खरंच धन्य आहेत अशी मुलं जी स्वतःच्या वडिलांप्रमाणेच दुसऱ्यांच्या वडिलांचीही सेवा करतात. म्हाताऱ्या केशवच्या मनामध्ये त्या माणसाच्या प्रती करुणा जागृत झाली. त्या माणसाने ह्या जगातील सर्व सुख त्या म्हाताऱ्या केशवच्या झोळीत टाकले होते. तो माणूस बाजारातून जेव्हा कधी घरी यायचा, म्हाताऱ्या केशवसाठी काही ना काहीतरी त्यांना आवडेल ते घेऊन यायचा. खाण्याची काहीतरी गोष्ट नक्की आणायचा. आणि जेव्हा कधी बाहेर जायचा तेव्हा त्यांना विचारूनच बाहेर जायचा. केशव म्हणायचा, बेटा, तू मला या घरात आणून सर्व सुख दिले आहेस. या व्यतिरिक्त या म्हातारपणात मला आणखी काय हवं आहे? जो मान इज्जत मिळण्यासाठी मी तरसत होतो तो मान तू मला मिळवून दिला आहेस. त्यामुळे आता मला काहीच नकोय. तरीसुद्धा गणेश केशवसाठी काही ना काहीतरी आणायचाच. केशव त्याच्या व्यवहाराने खूपच आनंदित असायचे. जेव्हा ते गणेशची सेवा पाहायचे आणि कधीतरी त्यांना त्यांच्या मुलांचा अत्याचार आठवायचा तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू यायचे. सुट्टीच्या दिवशी गणेश त्याच्या परिवारासोबत बाबाला बाहेर फिरायला नेत असे. बाबा याआधी नेहमीच मृत्यूला बोलवायचे, परंतु आता त्यांना जगण्याची उमेद जागृत झाली होती. मित्रांनो, एके दिवशी केशवने गणेशला विचारलं, मुला, जेव्हा माझ्या मुलांनी माझी विकण्याची गोष्ट तुझ्यासमोर ठेवली तेव्हा तू मनाई का केली नाहीस? कोणता विचार करून तू मला खरेदी केलंस? आणि अशा प्रकारे तू मला तुझ्या घरात ठेवून एका वडिलांप्रमाणे मानसन्मान देत आहेस. तू असं का करत आहेस? आजच्या या युगात असं होताना पाहणं हे एक स्वप्नापेक्षा वेगळं काहीच नाही. तेव्हा त्या व्यक्तीने सांगितलं की बाबा, जेव्हा तुमच्या मुलाने तुम्हाला विकण्याची गोष्ट माझ्याजवळ काढली तेव्हा समजलं की तुमची मुलं तुमच्यासोबत चांगलं वागत नाही आहे.
जी मुलं आपल्या स्वतःच्या वडिलांना विकायला तयार होतात अशी मुलं किती वाईट विचारांची असू शकतात याची कल्पना मी नक्कीच करू शकतो. आणि म्हणूनच मी विचार केला की मी तुम्हाला त्या नरकातून बाहेर काढेल. वडील असताना मुलांना कोणत्याही प्रकारचं ओझं वाटत. मला हे कदापि पाहावत नव्हतं की एक वडील या कलियुगात मुलांच्या अत्याचारांमध्ये त्रस्त होऊन जावेत आणि सर्व वडिलांचा त्यांच्या मुलांवरून विश्वास उडून जावा. मला हे दाखवून द्यायचं होतं की या जगामध्ये अशी सुद्धा मुलं आहेत ज्यांच्यावर वडिलांना अभिमान असतो. मुलगा हा वडिलांचा दुसरा जन्म असतो आणि ज्या मुलाला त्याच्या वडिलांची अजिबात किंमत नसते अशा मुलाचे जीवन व्यर्थ आहे. असा मुलगा असण्यापेक्षा निपुत्रिक असलेले केव्हाही चांगलं. आणि म्हणूनच हा विश्वास उडून जावा असं मला वाटत नव्हतं. वडिलांची हीच इच्छा असते की त्यांच्या उतारवयात त्यांच्या मुलाने त्यांचा आधार बनावा आणि मी तुम्हाला आधार देऊन तुमची ही इच्छा पूर्ण करणार आहे. त्या मुलाचं असे बोलणं ऐकून केशव खूपच भावूक झाले आणि त्याला घट्ट मिठी मारली. मित्रांनो, अशा प्रकारे केशव त्यांचं उरलेलं आयुष्य आनंदाने गणेशच्या घरी व्यतीत करू लागले. एका वडिलांची इच्छा पूर्ण झाली आणि त्या नालायक मुलांचं काय होईल हे तर त्यांना म्हातार झाल्यावरच कळणार आहे, जेव्हा त्यांचा मुलगा त्यांच्यासोबत त्याचप्रमाणे वागेल ज्याप्रमाणे ते त्यांच्या वडिलांसोबत वागले आहेत. मित्रांनो, जर तुम्हालाही असं वाटत असेल की तुमची मुलं तुमच्यासोबत वाईट व्यवहार करू नयेत, तर लक्षात ठेवा, या तीन गोष्टी तरुणपणापासूनच आचरणात आणायला सुरुवात करा. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या मुलाला संस्काराने, धर्माने, आस्थेने जोडून ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे कितीही संस्कारी संतान असू द्या, परंतु त्यांच्यावर तुम्ही पूर्णपणे अवलंबून राहण्याची चूक करू नका. आणि तिसरी शेवटची गोष्ट आहे की आपल्या आयुष्याची सर्व जमापुंजी जिवंत असताना मुलांच्या स्वाधीन कधीच करू नका. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.